Yashwant Nagari News, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्याचे सुपुत्र व माजी गृहमंत्री लोकनेते बाळासाहेब देसाई यांचे युती शासनाच्या वतीने उभारण्यात आलेले महाराष्ट्र दौलत या शताब्दी स्मारकाचे पहिल्या टप्प्याचे उद्घाटन व दुसऱ्या टप्प्याचे भूमिपूजन आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्याचे सुपुत्र व माजी गृहमंत्री लोकनेते बाळासाहेब देसाई यांचे युती शासनाच्या वतीने उभारण्यात आलेले महाराष्ट्र दौलत या शताब्दी स्मारकाच्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन आणि दुसऱ्या टप्प्याचे भूमिपूजन आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. तारळी धरणातून 50 मीटर हेडवरील जमीन क्षेत्रास पाणी देण्याच्या योजनांचे ई भूमिपूजन व 54 गावातील नळ पाणीपुरवठा योजनांचे ई भूमिपूजनही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले. लोकनेते बाळासाहेब देसाई यांनी महाराष्ट्र राज्य उभारण्यात दिलेले योगदान लक्षात घेऊन त्यांचे पाटण तालुक्यात शताब्दी स्मारक उभारले आहे. त्याची सुरुवात युती शासनाने 2015मध्ये 10 कोटी निधी मंजूर करून करण्यात आली होती. लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या स्मारकाचा पहिला टप्पा पूर्णत्वाकडे गेला आहे. शताब्दी स्मारकाच्या पहिल्या टप्प्यात लोकनेते बाळासाहेब देसाई यांचा 50 फूट पुतळा आहे. त्याचे अनावरणही मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज करण्यात आले. स्मारकाच्या दुसऱ्या टप्प्याचाही प्रस्ताव दिला असून त्याचेही भूमिपूजन आज मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
माननीय श्रीमान यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. विधानसभा मतदारसंघ नंतर माननीय आमदार गौतमजी चाबुकस्वार, पिंपरी विधानसभा मतदारसंघ. यानंतर माननीय आमदार श्रीमान नारायणजी पाटील साहेब, ते वास्तुशिल्पकार माननीय श्रीमान रवींद्रजी शिंदे साहेब, ते माननीय श्रीमान राकेशजी शहा. धन्यवाद.
आज मनापासून मला समाधान या गोष्टीचं आहे की आज लोकनेते साहेबांचं यथोचित स्मारक हे राज्य शासनाच्या वतीनं या ठिकाणी उभं राहिलं आणि एका गोष्टीचा त्याही पेक्षा आनंद आहे. 20 नोव्हेंबर 1915 रोजी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्तेच या स्मारकाचं भूमिपूजन झालं होतं आणि आज 21 जानेवारी 2019 ला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्याच हस्ते या स्मारकाच्या पहिल्या टप्प्याचं आपण उद्घाटन करतो आहे. म्हणजे दिलेला शब्द पाळणारा नेता, दिलेला शब्द पूर्ण करणारा नेता म्हणून आज राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडं आपण सगळेजण पाहतोय. साहेब, मला या निमित्तानं नम्रपणानं सांगायचं आहे, हा माझा पाटण तालुका हा दऱ्यात खोऱ्यात डोंगरात वाडी वस्तीत विखुरलेला हा पाटण तालुका. ह्या तालुक्याचं नाव हे राज्याच्या नकाशावर कधीच आलं नसतं जर लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांसारखा एक करारी नेता या तालुक्यामध्ये जर जन्मला नसता तर आमच्या तालुक्यातल्या डोंगरा दऱ्यात वाडी वस्तीत राहिलेल्या माणसाच्या कमरेचं लंगोट अजून सुद्धा या ठिकाणी निघालं नसतं. त्यावेळी राजकारण झालं, त्यावेळी काँग्रेसच्या त्यावेळच्या मंडळींनी डावपेच केले आणि मुख्यमंत्री पदापासून जाणीवपूर्वक लोकनेते बाळासाहेब देसाईंना बाजूला ठेवण्याचं काम त्या काळातल्या मंडळींनी या ठिकाणी केलं आणि त्यामुळे लोकनेते बाळासाहेब देसाई साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत. नाहीतर मुख्यमंत्री पदाच्या तोला मोलाची उंची असणारा, मुख्यमंत्री पदाच्या तोला मोलाचं कर्तृत्व असणारा ह्या तालुक्याचा सुपुत्र म्हणून लोकनेते साहेब त्या ठिकाणी काम करत होते.
सर्व ह्या मंत्रिमंडळातले लोक आहेत, जे मंत्री आमदार आहेत, हे ह्या सगळ्यांनी जे धाडसी जे निर्णय घेतले आणि जे राबवले त्याचं कौतुक हे केलंच पाहिजे. मगाशी मी विचार करत होतो, शंभूराज त्यांचं भाषण म्हणजे काय, असं तसं हे ते ते दादा कोंडके म्हणायचे इंटरनॅशनल फालम फोक, तेच बघत होतो मी. त्यामुळं काय त्यांच्या भाषणाची तोडच नाही. पण सारखं भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आणि त्यात मी एका बाजूला बापू, एका बाजूला मुख्यमंत्री. मी आपलं उंदरासारखं गप बसलो होतो. म्हणलं आपण कुठल्या पक्षात आहे तेच मला कळणार झालं म्हणलं, आणि काय करतो हेच कळणार झालं. अ गप बसा. मी म्हणलं आता काय करायचं काय म्हणलं शंभूला, आता म्हणलं कधीतरी नाही सापडल नाही तो मला गाठणार हो, त्याची काळजी करू नका तुम्ही. पण हाच शंभूराज आज जरी आमदार असला तरी त्यावेळेस संपूर्ण त्यावेळेसपासून त्यांनी सर्व पणाला लावून केवळ तुमच्याकरता झटला, तुमचे अधिकार तुम्हाला मिळवून देण्याकरता वाटेल त्या परिस्थितीत त्यांनी प्रयत्न केले. आज परतफेड तर तुम्ही केलीच आहे, फक्त एकच सांगतो, परतफेडचा विषय नाही, पण एक महिन्याभरात माझं लग्न आहे आणि एक 3-4 महिन्यानंतर या सगळ्यांचं लग्न आहे. अक्षता टाकायचं काम करा एवढंच सांगतो तुम्हाला.
इतक्यात टाकू नका, नाही तर त्यावेळेस तुम्ही म्हणाल अहो तुम्ही सांगितलं म्हणून आम्ही अक्षर टाकलंय, आता शिल्लकच राहील नाही, तसलं काय स्कीम काढू नका सांगतो. पण खूप बरं वाटलं आज या कार्यक्रमाला येऊन. असंच आपलं प्रेम राहून द्या, एवढंच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने शंभूराजेंनी मला एक मानपत्र दिलं, पण माझं मत असं आहे, हे मानपत्र नाहीये, हे पाटणच्या जनतेचं प्रेमपत्र आहे. आणि पाटणच्या जनतेचं हे प्रेम माझ्या हृदयामध्ये मी साठवून ठेवणार, त्या प्रेमामध्ये जन्मभर राहणार आणि त्या प्रेमाखातर तेवढंच प्रेम पाटणच्या जनतेला आणि शंभूराजेंना मी देणार, एवढं वचन या निमित्ताने आपल्या सर्वांना मी देतो. आज लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या स्मारकाचं आपण उद्घाटन केलं. शिंदे साहेब म्हणाले खरंय, ज्या व्यक्तीने महाराष्ट्र घडवण्यामध्ये प्रमुख भूमिका निभावली, महाराष्ट्राच्या संपूर्ण इतिहासामध्ये या आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास ज्या व्यक्तीशिवाय पूर्ण होऊ शकत नाही, असे बाळासाहेब देसाई यांचं स्मारक करण्याकरता इतका वेळ लागण्याची आवश्यकताच नव्हती. परंतु ज्या प्रकारे राजकीय दृष्ट्या देखील त्यांच्यावर अन्याय झाला, आपण बघा या देशामध्ये सरदार वल्लभभाई पटेल ज्यांनी खऱ्या अर्थानं हा देश एकसंघ केला, लोहपुरुष, फौलादी पुरुष, की ज्यांच्यामुळे आज एक भारत आपण पाहतोय, 572 राज्यांना भारतामध्ये आणून या ठिकाणी मजबूत भारताची निर्मिती त्यांनी केली. पण दुर्दैवाने त्या सरदार वल्लभभाई पटेलांना देखील तेव्हाच्या प्रचलित राजकारणामुळे पंतप्रधान पदावर जाता आलं नाही. आणि तीच परिस्थिती आमच्या महाराष्ट्राच्या या फौलादी पुरुषाच्या संदर्भात पाहायला मिळते की सर्व क्षमता असताना लोकनेते बाळासाहेब देसाई हे मुख्यमंत्री पदापासून वंचित राहिले. ते तर ठीक आहे, पण किमान त्यांचं स्मारक तरी ज्या लोकांनी खऱ्या अर्थानं त्यांच्या भरोशावर या ठिकाणी राज्य कारभार उभा केला त्यांनी ते स्मारक तयार करायला हवं होतं. पण मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या या सुपुत्राची सेवा करण्याची संधी ही मला आणि शंभूराजेंनाच मिळणं हे भाग्यामध्ये लिहिलं होतं आणि म्हणून ते स्मारक आज आपण या ठिकाणी केलं, त्याचं भूमिपूजन देखील आपण केलं, उद्घाटन देखील आपण केलं आणि आज त्याच्या दुसऱ्या टप्प्याचं भूमिपूजन व्हायचं होतं. दुर्दैवाने काहीतरी टेक्निकल कारणामुळे ते झालं नाही. सरकार हे असंच असतं, हत्ती निघून जातो आणि शेपूट राहून जातं. मी शंभूराजेंना सांगितलं, म्हटलं काल मला जर तुम्ही सांगितलं असतं, ते देखील थोडा संकोच करतात, तर म्हटलं कालच्या काल आपण ते केलं असतं आणि आज भूमिपूजन केलं असतं. पण मला बाळासाहेब देसाईंची एक गोष्ट आठवते. बाळासाहेब देसाईंनी एका अधिकाऱ्याला बोलवलं आणि त्याला सांगितलं, हे जनतेचं काम आहे, तू केलं पाहिजे. तो म्हणाला नियमात बसत नाही. मग म्हणाले नियमात बसवा. म्हणाला कायद्यात बसत नाही. मग म्हणाले माझ्याकडे फाईल घेऊन या आणि तो कायदा बदला. जो जनतेचा निर्णय कायद्यात बसत नाही त्याकरता कायदा बदलण्याची वेळ आली तरी तो कायदा बदलला पाहिजे, कारण आपण जनतेकरता राज्य करतो, कायदे जनतेकरता आहेत, त्यामुळे जनतेकरता एखादा कायदा बदलावा लागला तरी तो बदलला पाहिजे. हे बाळासाहेब देसाई होते, हे लोकनेते होते. आणि म्हणून शंभूराजे त्यांच्या स्मारकाच्या उद्घाटन प्रसंगी त्यांच्यासारखी कणखर भूमिका आपण घेतली पाहिजे. आणि म्हणून काय टेक्निकल असेल ते पाहू, पण आज या ठिकाणी मी घोषणा करतो, दुसऱ्या टप्प्याचं भूमिपूजन झालं आणि त्या संदर्भातली सगळी कारवाई पूर्ण करून त्याचं काम देखील निश्चितपणे आपण या ठिकाणी करू. कुठल्याही सरकारच्या 5 वर्षाच्या काळामध्ये 18,000 योजनांचं काम होणं हा देखील या भारतामधला एक रेकॉर्ड आहे. आणि ज्यावेळी असा रेकॉर्ड होतो त्यावेळी त्या रेकॉर्डमध्ये शंभूराजे नेहमी पुढेच असतात. त्यामुळे जशी त्या ठिकाणी ही योजना आली, शंभूराजेंनी आपल्या सगळ्या योजना त्यात टाकल्या. आणि मी असो का पाणी पुरवठा मंत्री असो की एकनाथराव शिंदे असो, शंभूराजेंचं आमच्यावर एवढं प्रेम आहे आणि आमचं त्यांच्यावर एवढं प्रेम आहे की त्यांनी म्हटल्यानंतर आम्ही कधी त्यांना नाही म्हणूच शकत नाही. आणि आज 52 या ठिकाणी योजना एका वेळी आपण सुरू करतो, 12 कोटी रुपयाची कामं ही या ठिकाणी आपण सुरू करतो आहोत आणि त्या गावामध्ये अतिशय कमी कालावधीमध्ये या योजना पूर्ण करून त्या ठिकाणी पाणी पोहोचवण्याचं काम आपण करणार आहोत. या सातारा जिल्ह्यातला एकही प्रकल्प असा नाही की जो प्रकल्प शिंदे साहेब आपण सुरू केलेला नाही. जेवढे प्रकल्प युतीच्या काळात सुरू झाले, मधल्या 15 वर्षात बंद झाले, ते सगळे प्रकल्प आज या ठिकाणी सुरू करण्याचं काम आपल्या सरकारनं केलं आणि एका नियमित कालावधीमध्ये आपण हे पूर्ण केल्यानंतर साताऱ्याचा तो भाग जो आजही सुजलाम सुफलाम होऊ शकला नाही, त्या प्रत्येक भागामध्ये पाणी पोहोचवण्याचं काम या प्रकल्पाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण करणार आहोत.